mulank 2 असलेले लोक खूप चांगले असतात, पण त्यांच्याच एका सवयीमुळे हातात आलेली संधी निघून जातात. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे Smita Rahude all in one marathi चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत mulank 2 बद्दलची खूप महत्त्वाची माहिती. जर तुमची जन्मतारीख दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस तर तुमचा mulank 2 असतो. mulank 2 हा चंद्राचा अंक मानला जातो. हे लोक खूप संवेदनशील असतात, मनाने खूप चांगले असतात, समोरच्याच्या भावना पटकन ओळखतात, कोणालाही दुखवायला जात नाहीत आणि इथेच त्यांची मोठी अडचण सुरू होते. mulank दोनचे लोक स्वतःपेक्षा दुसऱ्याचा विचार जास्त करतात. स्वतःला काय हवं आहे हे सांगायला ते घाबरतात. अनेकदा चांगली संधी असते, योग्य वेळ असते, पण निर्णय घ्यायला ते उशीर करतात. लक्षात ठेवा, आयुष्यात जर पुढे जायचं असेल तर हो आणि नाही दोन्हीही बोलायला शिकावंच लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one marathi चॅनलला पाहत राहा.